ह्या भागातला भकास कसा झालाय, मला वाटतं ह्याचं एक मूर्तिमंत उदाहरण तुम्हाला सांगता येईल मला, की ह्या जिल्ह्याचं नेतृत्व जे की 30 ते 40 वर्ष, आज जी माणसं म्हणतायत की नरेंद्र मोदीला अखंडपणे 5 वर्ष दिली, नरेंद्र मोदींनी काय केलं, अक्षरशः अवस्था अशी आहे की ह्यांच्या डॉक्टर पद्मसिंह पाटील आणि राणा पाटलाच्या घरापुढून 4 पदरी हायवे जातोय, पण त्यांना तो झालेला हायवे काय त्या ठिकाणी दिसत नाही. उज्ज्वला गॅस कनेक्शनच्या माध्यमातून आमच्या भगिनीला गॅस कनेक्शन मोफत दिले, तर त्यांना काळजी सिलेंडरची आहे. मला वाटते तेरणा कारखान्याच्या सभासदाच्या पैशातनं गिळंकृत केलेला तेरणा ट्रस्ट जी संपत्ती हडप केली आहे त्याच्यातनं ते सिलेंडर देऊ शकतात, तशी फारच इच्छा असेल तर द्यावी त्यांनी ती. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट की आमच्या जिल्ह्याचा भकास कसा ह्या लोकांनी केलाय तुम्हाला बघायचं असेल तर हे आहे ते सगळ्यात पहिल्यांदा जे कुक्कुटपालन, तेरणा ह्या कुक्कुटपालनाची योजना आणली गेली, प्रत्यक्षात त्या कुक्कुटपालनामध्ये काहीच नाही. आज त्या ठिकाणची जमीन फक्त ह्यांच्या मालकीची आहे आणि ते थडगं ह्यांच्या मालकीचे आहे. ह्याच्यासाठी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं किती कोटीचं कर्ज उचललं होतं हा प्रश्न त्यांना विचारणं गरजेचं आहे. ही नंबर 1च्या उद्योगाची अवस्था. ही आहे सूतमिल. 1987ला या सूतमिलची स्थापना झाली. 1987 पासून आज कुठलं साल आहे, म्हणजे जवळपास 13 वर्ष अधिक ही 19 वर्ष, 13 आणि 19 किती झाली माझ्या माहितीप्रमाणे 20, 20 आणि 10, 20 आणि 10 30, जवळपास 31-32 वर्ष. म्हणजे आमच्या किती तरुणाचं नुकसान आणि युवकाचं नुकसान या महाभागाने केलंय. इथं बॉम्बे रेयॉन नावाच्या ह्या सुतमिलला पुन्हा बॉम्बे रेयॉन नावाचा प्रकल्प आणला गेला, तिथंही त्या माणसाला पैशाची मागणी करून, पार्टनरशिपची मागणी करून तिथून पळून लावला आणि तोही बंद पाडला. ही आजची अवस्था आहे बरं का, हे जे पिक्चर्स आहेत ते आजचे आहेत. हे सुतमिलची अवस्था. त्याच्या पुढं धाराशिवचा एक कारखाना पार्टनरशिपमध्ये कसा तरी चालू केला होता, तो पण विकून टाकला वाद करून, कारण दुसरा ह्या जिल्ह्यातला माणूस मोठा झालेला ह्यांना कधीही बघवत नाही, त्यामुळे वाद करून तोही कारखाना विकून टाकला. ह्याच्या पुढचा विषय हो का, हे कोल्ड स्टोरेज आहे. हे कोल्ड स्टोरेज आहे अमोल पाटोदेकरच्या नावावर. हेच फक्त संस्था काढली, शेअर्स गोळा केले आणि शासनाचं जे काय अनुदान जे घ्यायचं ते घेतलं आणि त्याच्यानंतर हे कोल्ड स्टोरेजची जागा आता पोलीस स्टेशनला भाड्याने दिली. ही अवस्था आहे कोल्ड स्टोरेजची. ह्याच्या पुढचं हे व्हिडिओकॉन, हे पद्मसिंह पाटलांच्या काळातला प्रकल्प. ह्या व्हिडिओकॉनची जागा घेतली गेली, त्या व्हिडिओकॉनला आणलं गेलं आणि प्रत्यक्षात तुमच्या माहितीसाठी 22 एकर जमीन व्हिडिओकॉन कडून दान करून तेरणा कृषी प्रतिष्ठानला दिली गेली. म्हणजे थोडक्यात ह्यांच्या नावानं घेऊन ती हडप करायचं काम केलंय. आज ह्याच व्हिडिओकॉनचं थडगं तिथं दिसतंय तुम्हाला. आज तिथंच ह्या रस्त्याच्या चौपदरीकरणात जी जमीन गेली त्या जमिनीचे पैसे कोणी उचलले हे तुम्हाला या व्हिडिओकॉनच्या मावेजावरनं तुमच्या लक्षात येईल की तेरणा कृषी प्रतिष्ठानच्या नावावरती पैसे आज त्या ठिकाणी ह्यांनी गिळंकृत केले. त्याचबरोबर 2009 ते 2014 लोकांचे पैसे घेऊन तुळजाई कारखान्याच्या बाबतीत शेअर्स गोळा केले, पण दिसतंय काय म्हणून विचारतात कार्यकर्त्याला की बाबा आपण काय केलं पाहिजे, तर दिसणार काय, तर चिमणी दिसते, तर मग चिमणीचं काम आधी चालू करायची सगळ्यात उंचाची. प्रत्यक्षात आजही त्या कारखान्याची तीच अवस्था आहे. आणि हाईट म्हणजे ह्या कारखान्याच्या माध्यमातून सभासदाकडनं जे भागभांडवल गोळा केलं त्या भागभांडवलवर 10 वर्षापूर्वीच एक आलिशान गाडी आज ही मंडळी वापरतायत. कारखान्याची मात्र ही अवस्था आहे. त्याचबरोबर हा तुळजाभवानी दूध संघ, मी विनोदानं म्हणत असतो की आमचा तुळजाभवानी दूध संघ अमूलच्या पुढे आहे. ही त्या दूध संघाची अवस्था आज इतकी दयनीय करून ठेवली आहे. भ्रष्टाचार करून त्याच्या माध्यमातून पैसे काढून आता ती संस्था अवसानात काढायचं पाप ही मंडळी करतायत. आणि त्याची अवस्था दूध संघाची आजचे फोटो तुम्हाला दाखवते ही आहे. त्याच्या पुढं गुळ पावडरसाठी घेतलेली जमीन, म्हणजे उद्योग आणायचा, त्याच्यानंतर त्यांच्या माध्यमातून शासनाकडे मिळणारी सबसिडी हडप करायची, उद्योग प्रत्यक्षात करायचा नाही पण जमीन मात्र कमी भावाने जी शेतकऱ्याकडनं घेतलेली आहे ती हडप करायची, ही त्याचाच प्रकार आहे. आता ही डेक्कन जिनिया नावाची कंपनी आहे. या डेक्कन जिनिया बघून घ्या तुम्ही, चोराखळीला जाताना रस्त्यावर आहे. या कंपनीच्या नावावर त्या ठिकाणी फक्त कागदोपत्री त्या ठिकाणी जमीन घेतली गेली आणि जमीन स्वतःच्या मालकीची त्या ठिकाणी गेली आणि पैसे ह्याच्यावर कर्ज काढून ह्याच्या माध्यमातून पैसा उपलब्ध करायचं काम ही मंडळी करतायत. हा आमचा पद्मसिंह पाटील आणि नाना पाटलांचा सगळ्यात पहिला प्रोजेक्ट बरं का, मोपेडचा कारखाना. ही एरिया, हा जो कारखाना आहे हा आहे इंडस्ट्रियल एरियामध्ये, म्हणजे MIDC मध्ये. आता तिथं काय चालतंय, तिथं चालतंय तेरणा महाविद्यालय, तिथं काय चालतंय Terna Infotech, Terna Electrotech, Terna charitable trust. आता मला सांगायचंय ही जागा मोपेडच्या कारखान्यासाठी होती. मोपेडचा कारखाना तर प्रत्यक्षात त्या ठिकाणी झाला नाही, पण तीच जागा हडप केली आणि आज तेरणाच्या एवढ्या कंपन्या तिथून चालतात. मला वाटतं कुठे इन्फोटेक आहे आणि कुठे इलेक्ट्रोटेक आहे आणि कुठं तुमचं ते डायमंड आहे चॅरिटेबल, मला वाटतं ही बघणं कुठेतरी गरजेचं आहे. ही अवस्था.